सटाणा तालुक्यातील दरहाणे या गावी अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना समाजसेवक सुनील महाजन यांच्या वतीने वैयक्तिक आर्थिक मदत करण्यात आली. सध्या सुरू असलेल्या बेमोसमी पावसाने सर्वत्र हाहाकार माजवला असून यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आधीच अनेक समस्यांनी ग्रासलेल्या शेतकऱ्यांचे कंबरडे मोडलेल्या शेतकऱ्यांच्या अडचणींमध्ये आता अतिवृष्टीमुळे वाढ झाली असून शेतकरी हवालदिल झालाय. सोमवारी झालेल्या पावसाच्या अतिवृष्टीमुळे दराणे येथील भारतप्पा निकुंभ यांचे राहते सागवणी पाटाईत घराचे खेत कोसळल्याने त्यांचा संसार उघड्यावर पडला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच याने गावातील श्रीमती निर्मलाबाई नानाभाऊ ठाकरे यांच्या मालकीची गाय शेतात चरत असताना वीज पडून ठार झाली. त्यामुळे हजारो रुपयांचे नुकसान झाले. याबाबतची माहिती सामाजिक कार्यकर्ते व सर्वांच्या सुखदुःखात तत्परतेने धावून जाणारे सुनील महाजन यांना समजली असता त्यांनी तात्काळ त्या दोन्ही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या घरी जाऊन भेट दिली. तलाठी गणेश हारडे यांना फोन करून पंचनामा करण्याचे आवाहन केले व वैयक्तिकरित्या प्रत्येकी 10,000 रुपये प्रमाणे रोख 20,000ची मदत केली. त्यांच्या मदतीने दोन्ही कुटुंब भारावून जाऊन या नुकसानग्रस्त शेतकरी कुटुंबांनी सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन, सौ कीर्ती महाजन यांचे नुकसानग्रस्त कुटुंबांना मदत केल्याबद्दल पंचक्रोशीत महाजन कुटुंबांचे कौतुक होत आहे. लोकशाही 18साठी बापू देवरे.